आता काही वेळापूर्वी इकडे शूटिंग घ्या, काही वेळेपूर्वी विजयजी केनवडेकर यांच्या घरी आलेले आहे आणि विजयजी केनवडेकर कोण आणि कुठल्या पक्षाचं काम करतात हे मला काय वेगळं सांगायला नको. हे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते. हे पैसे मला मी किती आहेत मी मोजले नाही, ते तुम्ही मोजा. आणि ही फक्त हे फक्त एकच घर नाही, आठ दहा घर आहेत जिथे सन्माननीय चव्हाण साहेब हे पैसे जमा करतायत मालवणमध्ये. त्यांनी इकडे काहीतरी गडबड करायचा प्रयत्न केला होता. बघा तो कोण आहे, तो थर्ड पार्टी, तो तु, तुला त्या बॅगेला हात लावायचा अधिकार काय रे? कोण आहेस तू?
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाची रणधुमाळी सुरू असताना शिवसेनेचे आमदार निलेश राणे यांनी मालवणमध्ये भाजप कार्यकर्त्यांच्या घरावर धाड टाकली. मतदानाच्या तोंडावर भाजप कार्यकर्ते पैसे वाटत असल्याचा गंभीर आरोप राणे यांनी केला. निलेश राणे इंस्टाग्रामवरून लाईव्ह करत भाजपवर आरोप केले. यावेळी त्यांनी घरात टेबलावर ठेवलेली एक बॅग दाखवली. घरात पैशांनी भरलेल्या आणखीन तीन ते चार बॅगा असल्याचा आरोप त्यांनी केला. चव्हाण साहेबांच्या माध्यमातून पैशाचा वाटप सुरू असल्याचा आरोप आमदार निलेश राणे यांनी केला.
मी विनंती करतो बंड्याजी सावंत किंवा विजय केनवडेकर आपल्यापैकी एक ती बॅग बाहेर घेऊन यावी. मला कोणाच्या बेडरूम मध्ये जायला आवडत नाही.
नाही करू दे बेडरूम मध्ये आहे.
करा, चला मग, चला चला. ही बॅग आता काही वेळापूर्वी इकडे शूटिंग घ्या, काही वेळेपूर्वी विजयजी केनवडेकर यांच्या घरी आलेले आहे आणि विजयजी केनवडेकर कोण आणि कुठल्या पक्षाचं काम करतात हे मला काय वेगळं सांगायला नको. इकडे जर आपण बघाल इथे सन्मान्य रवी चव्हाण साहेबांचा फोटो देखील आहे. हे सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब आहेत, एवढंही आपण बघू शकाल. आता माझी <clears throat> माझी जी काही इन्फॉर्मेशन आहे हे काही एवढेच पैसे नाही, अजून आहेत, पण मी सन्माननीय पी आय जगताप साहेबांनाही बोलवलेलं आहे, निवडणूक अधिकाऱ्यांनाही इकडे बोलवलेलं आहे. त्यांनी या विषयाचा आता ताबा घ्यावा आणि योग्य ती कारवाई करावी. मी हेच जे काय सांगत होतो, जे कालपासून म्हणजे कालच्या त्या सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांच्या दौऱ्यानंतर या हालचालींना वेग आला. हे फक्त एक घर नाहीये, असे जवळपास आठ दहा घर आहेत जिथे हे प्रकार सुरू आहेत, हे जमा करायचे. या कोण, या नमस्कार, कोण आपण?
सर नमस्कार. मी सर येते माने सर.
इकडे या माने साहेब, इकडे या. हे पैसे इकडे, हे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते किंवा पदाधिकारी, बरोबर आहे? हे पैसे मला मी किती आहेत मी मोजले नाही, ते तुम्ही मोजा. माझा आरोप असा आहे की अजून पैसे आहेत ह्या घरामध्ये आणि ही फक्त हे फक्त एकच घर नाहीये, आठ दहा घर आहेत जिथे सन्माननीय चव्हाण साहेब हे पैसे जमा करतायत मालवणमध्ये.
तर त्यापैकी हे आहे. हे तर तुम्ही योग्य ती कारवाई करा. जगताप साहेब कुठे आहेत?
सर हे पोचतायत ते आणि आर ओ साहेब पोचतायत.
हा, मग त्यांना येऊ दे, मग मी त्यांना वेगळं कशाला ब्रीफ करू, त्यांना येऊ दे.
सर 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 बरोबर बरोबर सर
हे फक्त तुम्हाला, आम्ही काय आत नाही, तुम्ही बघा.
सर
अच्छा, यायच्या अगोदर ते आमचे बंड्या सावंत आहेत, त्यांनी ह्या बॅगला हात लावलेला आहे. त्यांनी इकडे काहीतरी गडबड करायचा प्रयत्न केला होता कुठेतरी, तर बॅगेला हात सन्मान्य बंड्या सावंत हे बीजेपीचेच आहेत, त्यांनीच हात लावलेला आहे. आमचा आरोप असा आहे की ह्याच्यात अजून अजून आहे भरपूर आणि मालवणमध्ये आठ दहा घर आहे, त्याचा ताबा आपण घ्यावा.
सर.
हा, नमस्कार. आरो कुठे?
येत आहेत हो राजस्थान.
ते कुठे
आहे कार्यालय.
कार्यालयात काय करतात? एवढा मोठा कांड झाला इकडे, कार्यालयातून इथे यायला किती वेळ लागतो? तुमच्याशी मी काय बोलणार आहे, तुम्ही काय निकाल देणार आहे त्याच्यामध्ये? आरो इथेच आहेत ना, शहरामध्येच आहेत ना, मग काय झालं यायला? तुम्ही काय निकाल देणार तेवढं मला सांगा, मग बाकीचं मी पुढे बोलतो.
मी पण.
हा, हे असं बरोबर नाही ना. तुमची याच्यात चूक नाही, तुम्हाला पाठवलं असेल पण त्यांनी यायला हवं होतं. ही काय साधी सुधी रोज होणारी गोष्ट नाहीये. त्यांना बोलून घ्या, फोन करा त्यांना. ए, आपल्या लोकांना सांग खाली आनंद, कोणी काय गडबड करू नका, गपचूप राहा. तुम्हाला जर इकडे आवाज करायचा असेल तुम्ही इथून निघून जा. तुम्हाला आवाज करायचा असेल इथून निघून जा. एका टाइमपास करायला इकडे बोलवलेलं नाही. तुम्ही पहिले सगळे गेटच्या बाहेर व्हा, ही प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, सगळे गेटच्या बाहेर व्हा. मग तुम्ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर सांगा, कारण का हे तुम्ही हे नुसते फ्लाइंग स्क्वॉड रात्री नाही, यांच्या अंगावर पैसे असतात, तुम्ही शोधणार कसे या लोकांना? मला नावं माहिती आहेत, मी यादी पाठवतो तुमच्याकडे. मी जर त्यांना रस्त्यात पकडलं साहेब, लक्षात घ्या, लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न होणार. मी आता सोडणार नाही. आज आपण सव्वीस तारखेवर आहोत आणि हे वीस वीस पंचवीस पंचवीस लाखाच्या बॅगा घेऊन घरात बसलेले आहेत. अजून निवडणुकीला सहा दिवस जायचे आहेत. ह्यांना काय धुमाकूळ घालायचा आहे का काय या मालवणमध्ये? हे कुठलं कल्चर आणतोय आपण? मी माझी दिवस रात्र आता माझे कार्यकर्ते, माझी मुलं वॉचवर आहेत. एक जरी सापडला मला याच्यातला, मी जागेवर बंदोबस्त करणार, पोलिसांच्या समोर सांगतोय. साहेब जगताप साहेब, आपल्याला पण आपली गस्त वाढवावी लागेल. ही पद्धत नाही निवडणूक लढवायची. मग उपयोग काय निवडणूक लढवून? ही अशी निवडणूक लढवायची? आज आपण सव्वीस तारखेवर आहोत. यांचं कालपासून सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब इकडे आले कालपासून. एक मिनिट फोन ठेवा, मी बोलतोय.
कालपासून ह्यांची नाटकं चालू झाली. जे मी सांगत होतो ते आज खरं ठरलं.
आम्ही जास्त वाढतो.
गस्त वाढून नाही, तुम्ही ह्यांचा बंदोबस्त काय, ह्यां तुम्ही ह्यांना जर बंदोबस्त केला ना तर त्या भीतीपोटी दुसरं कोण हिंमत करणार नाही. पंचवीस पंचवीस लाख रुपये, मला माहितीये रूट कसा आला, कोण कसा, हा म्हणतो धंद्यातला आहे. बघा ॲटिट्यूड बघा, त्याला अजूनही वाटतंय की तो सुटणार आहे म्हणून. त्या त्याचा ॲटिट्यूड बघा, तो मोबाईलवर कंटिन्यू मेसेज करतोय कोणाला तरी.
साहेब, मेसेज नाही केला, कॉल आलेला हो साहेब. मी तुमच्या समोर इथे मोबाईल ठेवून दिलेले चार्जिंग.
तो बघा तो कोण आहे, तो थर्ड पार्ट, तो तू, तुला त्या बॅगेला हात लावायचा अधिकार काय रे? कोण आहेस तू? म्हणजे तुम्ही हे सगळे पुरावे तुम्ही डिस्पोज करणार आणि आम्ही एकदम सरळ मार्गाने निवडणूक लढवायची. जगताप साहेब, हे बरोबर नाही. तुम्ही याच्यावर काय कारवाई करणार मला सांगा. मी काय हा विषय सोडणार नाही. मी माझी जर मुलं आज रात्रीपासून दिवस रात्र चोवीस तास आम्ही आमची लोक लावणारच. यांचे कुडाळचे तो पप्या तवटे, तो रुपेश कानडे, तो मोहन सावंत, तो रणजित देसाई, त्यांना फक्त एकच काम दिलंय, ते पैशाचं वाटप करायचं. त्या अंगावर पैसे घेऊन वाटप करतायत सगळीकडे. ह्यांच्यावर साहेब योग्य ती कारवाई करा. मी उद्या परत तुमच्या कार्यालयात येणार. मी आपल्यालाही सांगतो, मी परत तुमच्या कार्यालयामध्ये, मी उद्या तुमच्या कार्यालयात आहे. मला काय तुम्ही कारवाई करताय, आणि नुसती एका घरात नाही, सगळ्या जिथे तुम्हाला आमच्या पक्षाच्या कुठल्या घरात जायचंय तरी तुम्ही जा, काही हरकत नाही. माझ्या घरात सर्च मारायची, माझ्या घरात सर्च मारा, काही हरकत नाही. पण हे किमान आठ ते दहा घरात या मालवणमध्ये सुरू आहे आणि हे सगळे अंगावर पैसे घेऊन सगळीकडे वाटप सुरू आहे. तुम्ही योग्य ती कारवाई करा. मी उद्या येतो तुम्हाला भेटायला.
चल, एक पंचनामा,
चला, आता मी तुमच्याकडे हँडओव्हर करतो. माझं काम इकडे झालेलं आहे, बाकीचं तुम्ही पण आता बाकीची प्रोसिजर तुम्ही करा.
एक हे याचा पंचनामा करतो.
मी माझ्या ह्याला मी उद्या येतो तुम्हाला भेटायला.
हे पंचनामा करून घेणार आहे.
हो चला.
फक्त गैरसमज नसा फक्त साहेब मी हे.
कालपासूनच यांच्या हालचाली सुरू आहेत. त्यांचे व्हिडिओ माझ्याकडे आहेत. हे एकच घर नाही, अशी आणखीन आठ ते दहा घरं आहेत. हे पैसे किती आहेत ते मी मोजलेले नाहीत. आम्ही या पैशांना हात लावलेला नाही. पोलिसांनी आणि निवडणूक अधिकाऱ्यांनी पैसे ताब्यात घ्यावे, या प्रकरणाचा तपास करून सोक्षमोक्ष लावावा, अशी मागणी आमदार निलेश राणे यांनी केली.